नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. <clears throat> मित्रांनो, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या अशा दोन संस्था आहेत की त्या संस्थांमधून कार्यकर्त्याला काम करायला भरपूर मोठा वाव मिळतो आणि त्या कामाच्या बळावरती तो राजकीय कार्यकर्ता त्याचं राजकीय भवितव्य घडवू शकतो, असा आजपर्यंतचा इतिहास आहे. आजपर्यंत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या दोन्ही संस्थांमध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे आणि अर्थातच चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, लोकांचे प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडलेले आहेत, तसंच लोकांचे प्रश्न चांगल्या पद्धतीनं ज्यांनी सोडवलेले आहेत त्यांना भविष्यामध्ये फार मोठ्या चांगल्या संधी मिळालेल्या आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या दोन्ही संस्थांमध्ये काम करण्यासाठी कार्यकर्ते नेहमीच उत्सुक असतात. <clears throat> महत्त्वाकांक्षी कार्यकर्ते हे अधिक या दोन्ही संस्थांच्या कामाकडे लक्ष देतात. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की मतदारसंघ म्हणजे जिल्हा परिषदेचा गट आणि पंचायत समितीचा गण यातून एकदा तुम्ही निवडून गेला आणि पंचायत समितीचं सभापतीपद वगैरे जर तुम्हाला मिळालं आणि जिल्हा परिषदेमध्ये एखादं सभापतीपद मिळालं, जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं, तर तुम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम करू शकता. जिल्हाभर तुम्हाला कामाचं संधी मिळती आणि तुमची प्रगती राजकीय पुढची चांगली होती. मी काही तुम्हाला उदाहरण सांगतो. आपले माजी उपमुख्यमंत्री आणि अतिशय लोकप्रिय असे महाराष्ट्रातले नेते आर. आर. आबा पाटील हे जिल्हा परिषदेचे सदस्य होते. अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी जिल्हा परिषदेत काम केलं. साहजिकच त्यांना पुढं इतकी संधी मिळत गेली, ते आमदार झाले, नंतर मंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले आणि संपूर्ण राज्यभर त्यांची एक चांगली प्रतिमा तयार झाली, जबरदस्त अशी त्यांची प्रतिमा तयार झाली. शिवाजीराव नाईक माजी मंत्री आणि माजी आमदार हे सुद्धा जिल्हा परिषदेत त्यांनी काम केलं, सभापती म्हणून काम केलं आणि नंतर जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम केलं. ती कारकीर्द आजही लोकांच्या त्यांची लक्षात आहे आणि नंतर त्यांची खूपच मोठी प्रगती झाली. नंतर ते आमदार झाले आणि नंतर मंत्री, राज्यमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं. अजितराव घोरपडे सरकार हे सुद्धा पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये काम करत होते. नंतर त्यांना आमदार म्हणून काम करायची चांगली संधी मिळाली आणि आमदार म्हणूनही त्यांनी चांगलं काम केलं. नंतर ते राज्यमंत्री सुद्धा झाले. अनिल भाऊ बाबर हे सुद्धा पहिल्यांदा पंचायत समितीचे सभापती होते, जिल्हा परिषदेत काम करत होते आणि नंतर त्यांना चांगली संधी मिळाली. संजय काका पाटील हे सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये पहिल्यांदा निवडून आले. तसे ते सांगलीमधनं पहिल्यांदा नगरसेवक म्हणून सुद्धा निवडून आले ते, पण नंतर जिल्हा परिषदेमध्ये निवडून आले.
त्यानंतर त्यांना आमदार म्हणून काम करायची संधी मिळाली, खासदार म्हणून काम करायची, अनेक पदांवरती त्यांना चांगली संधी मिळाली. शरद पाटील सर हे सुद्धा जिल्हा परिषदेत काम करत होते, आमदार, माजी आमदार, आणि नंतर त्यांना आमदार म्हणून 2-3 वेळा काम करायची चांगली संधी मिळाली. तर म्हणून ह्या दोन्ही संस्थांकडं सर्व कार्यकर्ते, जे महत्त्वाकांक्षी कार्यकर्ते, जे ज्यांच्यामध्ये कर्तृत्व आहे, कर्तबगार कार्यकर्ते, ते नेहमी यांच्याकडे बघतात. आता यावेळच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आपल्याला असं दिसेल की तासगाव तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त आमदार व्हायची संधी, म्हणजे सगळेच आमदार होते असं मला म्हणायचं नाही आहे, परंतु आमदार होण्याची संधी तासगाव तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त आहे. याचं कारण असं आहे, आत्तापर्यंत एक असा इतिहास आहे, असं मला काही ह्याच्यातनं काही कुठलं असं ध्रुवीकरण करायचं नाही की OBC होऊ शकत नाहीत किंवा अन्य प्रवर्गातनं निवडून आलेले पुढं आमदार होऊ शकत नाहीत, असं मला म्हणायचं नाही आहे. पण आत्तापर्यंतचा जर आपण इतिहास पाहिला तर तासगाव तालुक्यामध्ये जर आपण पाहिलं तर तासगाव तालुक्यामध्ये 5 गट असे आहेत जिल्हा परिषदेचे की ते ओपन टू ऑल आहेत, खुले आहेत आणि जबरदस्त असे ती गावं आहेत. म्हणजे ज्यांच्या नावानं हे सगळे गट ओळखले जातात ती सगळी राजकीयदृष्ट्या अतिशय जागरूक, अतिशय प्रगत आणि मोठी गावं असलेली आहेत सगळी, म्हणजे मतदारसंख्येच्या दृष्टीनं सुद्धा खूप मोठी आहेत. तसं बघायला गेलं तर आर आर आबा हे अंजनीसारख्या अगदी छोट्या गावातनं मोठे झालेले होते आणि नंतर पुन्हा उपमुख्यमंत्री पदापर्यंत त्यांनी मजल मारली ती. परंतु ह्या वेळच्या तासगाव तालुक्यात जर आपण पाहिलं तर मांजर्डे, विसापूर, येळावी, चिंचणी आणि मणेराजुरी हे 5 जी गट आहेत, हे पाचही गट जबरदस्त असे आहेत. ही गावं पण सगळी मोठी आहेत, राजकीयदृष्ट्या अतिशय जागरूक आहेत, फार मोठी राजकीय परंपरा असलेली गावं आहेत. त्यामुळं या ठिकाणी लढतीमध्ये मैदानात उतरण्यासाठी जोरदार स्पर्धा होणार आहे. मग ती स्पर्धा भारतीय जनता पक्षातनं होणार आहे. संजय काकांनी जी विकास आघाडी केली त्या आघाडीतर्फे काही अनेक जण शड्डू मारणार आहेत मैदानामध्ये उतरून. त्याच वेळेला राष्ट्रवादी म्हणजे आमदार रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी ही अनेक जण तिथं मैदानामध्ये उतरणार आहेत, शिवसेनेचे लोक उतरणार आहेत. त्यामुळं पाचही गटामध्ये आपल्याला अतिशय काटा लढती बघायला मिळतील, काटा की जोड म्हणतात अशा लढती आपल्याला पाहायला मिळतील, अशी एकूण तासगाव तालुक्यात परिस्थिती आहे. प्रभाकर पाटील हे चिंचणीतून लढतील असं दिसतंय आणि त्यामुळं साहजिकच त्यांच्या लढतीकडे सुद्धा संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष राहणार आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची संधी नाही आहे हे खरं आहे, कारण सर्वसाधारण महिला गटासाठी जिल्हा परिषद अध्यक्षपद राखीव आहे. पण तरीसुद्धा 5 गटातून तासगाव तालुक्यात कार्यकर्ते ताकदीनं उतरू शकतात. पुढं त्यांना भवितव्य आहे, पुढं कदाचित ते विधानसभेच्या मैदानात सुद्धा उतरू शकतात. आता येळावीसारखं आहे, चिंचणी आहे, विसापूर आहे, मांजर्डे आहे, मणेराजुरी ही सगळी मोठी गावं आहेत.
कवठे महांकाळ तालुक्यात जर आपण पाहिलं तर तशी संधी फारशी नाही आहे. पलूस तालुक्यामध्ये सुद्धा कुंडल आणि भिलवडी ही दोन मोठी गावं आहेत, मोठी गावं आहेत, खरोखरच मोठी गावं आहेत, म्हणजे ज्यांची नगरपालिका नगरपंचायत होऊ शकेल अशी गावं आहेत, ती तिथं ओपन आहेत. तिथं सुद्धा कार्यकर्त्यांना फार मोठी संधी आहे. वाळवा तालुक्यात सुद्धा कामेरी, चिकुर्डे आणि बावची ही अतिशय जागृत अशी गावं आहेत वाळवे तालुक्यातली, तिथं सुद्धा त्यांना चांगली संधी आहे. त्या ठिकाणी सुद्धा कार्यकर्त्यांना मोठी संधी आहे. अर्थात इतर ठिकाणी संधी नाही असं मला बिलकुल म्हणायचं नाही. इतर जे मागासवर्ग म्हणजे OBC प्रवर्गासाठी राखीव असलेल्या गटातून सुद्धा अनेक कार्यकर्ते मोठे होऊ शकतात, हा इतिहास आहे आपल्या सांगली जिल्ह्याचा सुद्धा. तसंच अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या गटातून महिला किंवा पुरुष हे सुद्धा मोठे होऊ शकतात, पुढे जाऊ शकतात. त्यांनी अनेकांनी खूप चांगलं काम केलंय, सभापती म्हणून सुद्धा अनेकांनी चांगलं काम केलंय आणि नंतर काहींनी आमदार खासदार म्हणून सुद्धा काम केले. तसं काही मला म्हणायचं नाही, फक्त मी असं मुद्दाम असं सांगतोय की जे खुले गट आहेत तिथं जास्त स्पर्धा व्हायची शक्यता असते आणि हे उघड आहे, त्यात काही विशेष असं नाही. शिराळा तालुक्यात सुद्धा मांगले आणि कोकरूड हे दोन्ही गट ओपन आहेत, दोघेही मोठी गावं आहेत, महत्त्वाची गावं आहेत तालुक्यातली, त्यामुळं तिथं सुद्धा जोरदार कार्यकर्ते मोठ्या तयारीनं उतरणार. तिथं सुद्धा आमदार होण्याची संधी आहे बरं का. तिथं जर चांगला कार्यकर्ता ताकदीचा उतरला, कोकरूडचे आपले देशमुख साहेब होते, शिवाजीराव देशमुख साहेब, माजी सभापती विधान परिषदेचे, माजी मंत्री, ज्येष्ठ नेते, हे कोकरूडचेच. आत्ताचे आमदार सत्यजित देशमुख हे सुद्धा कोकरूडचेच, ते सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये होते, मगाशी सांगायचं त्यांचं नाव राहिलं, तेही जिल्हा परिषदेत त्यांनी काम केलेलं आहे आणि नंतर ते आता आमदार म्हणून काम करतायत. तर भोसे, आपला मांगले आणि कोकरूड ही सुद्धा दोन महत्त्वाचे गट आहेत. मिरज तालुक्यामध्ये आपल्याला दिसेल की भोसे आणि कसबे डिग्रज हे सुद्धा महत्त्वाचे दोन्ही गट आहेत आणि मोठे गाव आहेत दोन्ही सुद्धा, तिथं सुद्धा चांगली कार्यकर्त्यांना संधी आहे. आटपाडीमध्ये करगणी आणि खरसुंडी हे दोन गट ओपन आहेत सगळ्यांच्यासाठी. जत तालुक्यामध्ये दरीबडची आणि बनाळी हे ओपन आहेत. करगणी आणि खरसुंडी सुद्धा महत्त्वाचे गट आहेत, मोठी गावं आहेत, तिथनं सुद्धा कार्यकर्त्यांना मोठी संधी मिळू शकते. खानापूर तालुक्यामध्ये भाळवणी हा एकच गट ओपन आहे, पण भाळवणी सुद्धा फार मोठं गाव आहे, फार मोठा इतिहास गाव आहे. कधीतरी सांगेन मी या गावाचा इतिहास किती मोठा आहे, म्हणजे नुसता राजकीय इतिहास नाही, प्राचीन इतिहास आहे या गावाला. तर अशी परिस्थिती आहे. जिल्हा परिषदेत काम करणाऱ्यांना फार मोठी संधी मिळू शकते. याचा अर्थ मी असं म्हणत नाही की तासगाव तालुक्यात, कोकरूडमध्ये किंवा खानापूर तालुक्यात सगळे जे जिल्हा परिषदेचे सदस्य होतील, सभापती होतील, ते आमदार होतील, परंतु फार मोठी संधी आहे हे मात्र निश्चित. पाहूया आता काय काय होते, कशा लढती होतात ते. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि प्रामुख्यानं सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला एक अतिशय महत्त्वाचे असे व्हिडिओ ह्या यूट्यूब वाहिनीवर पाहायला मिळतील. धन्यवाद.